तब्बल 25 वर्षानंतर बालपणीचं मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा एकत्र आले. महालक्ष्मी हायस्कूल देशिंग 1999 ते 2000 बॅचचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. देशिंग येथील श्री महालक्ष्मी हायस्कूलच्या 1999 ते 2000 या वर्षातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संजीवनी कृषी भोसे इथं पार पडला. तब्बल 25 वर्षानंतर बालपणीचे मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा एकत्र आले. या प्रसंगी सर्वांनी एकमेकांची विचारपूस केली व शालेय आठवणींना उजाळा दिला. विविध खेळ, गप्पा, हास्य विनोद यामुळे संपूर्ण वातावरण आनंदमय झाले. प्रत्येक माजी विद्यार्थ्यांना आपापला सद्य परिचय दिला. आठवण म्हणून संपूर्ण बॅचचा ग्रुप फोटो काढण्यात आला आणि तत्काळ त्याची आकर्षक फ्रेम तयार करून सर्वांना देण्यात आली. विशेष म्हणजे त्या काळात शिकवणारे शिक्षकही यावेळी उपस्थित होते. Aldar sir, Basugade sir, Bhosale sir, Shinde madam, Londhe madam आणि माळी सर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांनीही जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या स्मरणीय कार्यक्रमाचं नियोजन सुशांत पाटील, विजय पाटील, संतोष माने, शरद पवार, अश्विनी कागवाडे व चमेली पाटील यांनी केलंय.